नमस्कार. कृपया हा संदेश काळजीपूर्वक ऐका आणि त्याचे शब्द न शब्द अनुकरण करा. यात मी आपल्याला मधुमेही रुग्णांनी जेवण कसे करायचे, अर्थात त्यातल्या पदार्थांचा क्रम काय असावा हे सांगणार आहे. तुम्हाला माहित आहे, या जीवनशैलीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे दिवसातून दोन वेळा जेवणे हे आहे. हे कसं जेवायचं हे मी तुम्हाला सांगतोय. जेवणाच्या सुरुवातीला आपण सुकामेवा खावा. या सुकामेव्यामध्ये एक एक दोन दोन बदाम, काजू, अक्रोड, पिस्ते हे पदार्थ आपण घेऊ शकता. सगळे मिळून सात ते आठ. हे खाताना त्याच्यामध्ये कोणतेही गोड चवीचा सुकामेवा असणार नाही, जसं मनुके, सुके अंजीर हे आपण खाऊ नये. हे खाल्ल्यानंतर आपण एक वाटी भरून सॅलड खावे. वाटीचा अर्थ दोन मुठी भरून. याच्यामध्ये काकडी, टोमॅटो, मुळा, कोबी, सिमला मिरची जे कच्चं खाऊ शकता ते खाऊ शकता. फक्त एक काळजी घ्या, याच्यामध्ये गाजर आणि बीट हे दोन पदार्थ आपण घेऊ नका. हे खाऊन झाल्यानंतर तेवढीच वाटी भरून, अर्थात दोन मुठी भरून मोड आलेलं कडधान्य खा. याच्यामध्ये आपण मूग, मटकी, हरभरे जे तुम्हाला आवडत असेल ते कडधान्य खाऊ शकता. आपण जर नॉन व्हेजिटेरियन खात असाल तर याच्या जागी कधी कधी आपण दोन उकडलेली अंडी सुद्धा खाऊ शकता. म्हणजे कधी मोड आलेलं कडधान्य, कधी उकडलेली अंडी असं आपण खाऊ शकता. आता या अनुक्रमानुसार, या क्रमानुसार हे तिन्ही पदार्थ खाऊन झाल्यानंतर मग जेवढी भूक आपल्याला शिल्लक असेल त्या भुकेनुसार आपण घरात बनलेले सर्व पदार्थ, मग ते शाकाहारी असो किंवा मांसाहारी असो, ते खाऊ शकता. पथ्य एकच आहे की कोणताही गोड पदार्थ, याचा अर्थ गूळ, साखर, मध किंवा शुगर सबस्टिट्यूट, शुगर फ्री सारखे पदार्थ हे त्याच्यामध्ये असू नये. याला आपण गोड पदार्थ असं म्हणतो. आणि कुठलंही फळ आपल्याला तीन महिने खायचं नाहीये हे लक्षात ठेवा. हाच अनुक्रम आपल्याला दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणामध्ये फॉलो करायचा आहे. आता कधी असं होईल की तुम्हाला रात्रीच्या जेवणामध्ये कदाचित दुपारपेक्षा कमी भूक लागेल. असं जर झालं तर अशा वेळा तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये सुकामेवा खाल्ला नाही तरी चालेल. सॅलड किंवा मोड आलेलं कडधान्य याचं प्रमाण थोडं कमी केलं तरी चालेल. परंतु हा क्रम मात्र बदलू नका. कधीही जेवणाची सुरुवात पोळी, भाकरी किंवा भातानी करू नका आणि त्यानुसार तुम्ही हे जेवण करू शकता. आता दोन जेवणाविषयी सांगितल्यानंतर दोन जेवणांच्या मध्ये भूक लागली तर काय करायचं? आपल्याला काही पदार्थ घेण्याची परवानगी आहे. त्याच्यात पहिल्या नंबरवर आहे पाणी, दुसरं आहे घरी बनवलेलं पातळ ताक. दोन चमचे दही घ्या, त्याच्यामध्ये एक ग्लासभर ताक बनवा. तुम्हाला जर रक्तदाबाचा त्रास नसेल तर त्याच्यात तुम्ही थोडं मीठ पण चवीसाठी टाकू शकता, अन्यथा इतर कुठलाही पदार्थ टाकू नका. ग्रीन टी किंवा ब्लॅक टी सुद्धा घेतलेला चालेल, पण घेताना लक्षात ठेवा की त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्लेवर म्हणजे दालचिनी टाकलेलं किंवा अजून काही टाकलेलं घेऊ नका. कुठलाही फ्लेवर त्यात असू नये. तुम्हाला त्याचबरोबर त्याच्यामध्ये गूळ, साखर, मध, शुगर फ्री हे कुठलेच पदार्थ असू नयेत.
जर आपल्याला ब्लॅक कॉफी आवडत असेल तर ती देखील घेतलेली चालते, परंतु हे बघा, ही ब्लॅक कॉफी कॉफीच्या शुद्ध बिया ज्या आहेत म्हणजे प्युअर सीड्स, त्या भाजून त्याची पावडर करून जी कॉफी बनते ती तुम्हाला चालेल, परंतु चिकोरी मिक्स केलेली किंवा इन्स्टंट कॉफी मात्र चालणार नाही. आता हे सांगितलेले पदार्थ आपण दिवसातून किती वेळा हव्या त्या प्रमाणामध्ये घेऊ शकता, त्याच्यामध्ये कुठलीही अडचण नाही. याच्याबरोबर आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की साडेचार किलोमीटर तुम्हाला सलग चालायचं आहे. शक्यता आहे की सुरुवातीला आपण पंचेचाळीस मिनिटात साडेचार किलोमीटर चालू शकणार नाही, त्यामुळे वेळेकडे लक्ष न देता तुम्ही जितकं तुम्हाला चालता येईल त्या स्पीडनी चाला. जास्त वेळ लागला तरी हरकत नाही. सुरुवातीला साडेचार किलोमीटर कव्हर करायचा प्रयत्न करा. जसं जसं तुमचं वजन कमी होईल, उत्साह वाढेल, तसं तसं तुमचा स्पीड वाढेल. मग तुम्ही पंचेचाळीस मिनिटामध्ये आधी साडेचार किलोमीटर, नंतर सहा किलोमीटर, जास्तीत जास्त अंतर कव्हर करायचा प्रयत्न करा. याच्या जागी तुम्ही सायकल देखील चालवू शकता, पण सायकल चालवायची असेल तर पंचेचाळीस मिनिटात बारा ते पंधरा किलोमीटर सायकल चालणं आवश्यक आहे. दर महिन्याला आपल्याला एच बी ए वन सीचा रिपोर्ट करायचा आहे आणि तो रिपोर्ट माझ्या समन्वयकांकडे पाठवायचा आहे, ते तुम्हाला मार्गदर्शन करतील. मला खात्री आहे की ही जीवनशैली जर तुम्ही चांगल्या प्रकारे अचूकपणे याचं पालन केलं तर तुमचा मधुमेह नक्की रिव्हर्ट होईल, तुमचा तुम्हाला मधुमेह मुक्ती मिळेल, मला खात्री वाटते. आणि तुम्ही आयुष्यभर मधुमेह मुक्त आयुष्य म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गोळ्या न घेता तुम्ही मधुमेहावर नियंत्रण करून सुखाने आयुष्य जगू शकाल याची मला खात्री वाटते. आपल्या सगळ्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा.